मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर Sangmeshwar तालुक्यातील ओझरखोल इथं सायंकाळी 5:30 वाजण्याच्या जवळपास एसटी बस आणि मिनी बस यांच्यात समोरासमोर भीषण अपघात झाला. या धडकेत मिनी बसचा चालक किरण रहाटे गंभीर जखमी झाला असून एकूण 34 प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात इतका भीषण होता की मिनी बसच्या पुढील भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. चालक जवळपास अर्धा तास गाडीत अडकून पडला होता. स्थानिक नागरिक, संगमेश्वरचे पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण आणि आपत्कालीन सेवा यांच्या साहाय्यानं क्रेनद्वारे त्याला बाहेर काढण्यात आलं. जखमींना तातडीनं Sangmeshwar ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार देण्यात आले आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. एकूण 34 जखमींपैकी 6 प्रवाशांना गंभीर दुखापती झाल्या आहेत. स्थानिक ग्रामस्थ आणि इतर वाहन चालकांनी जखमींना बसमधून बाहेर काढण्यासाठी मोठी मदत केली. 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकाही त्या ठिकाणी तातडीनं हजर झाल्या. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अपघाताचं नेमकं कारण काय हे अद्यापही स्पष्ट झालं नाहीये, परंतु वाहतूक पोलिसांनी याचा तपास सुरू केला आहे. या भागात वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे रस्ता सुरक्षेबाबत प्रवाशांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. ओझरखोल येथील वळणावर यापूर्वीही अनेक अपघात झाले आहेत. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी सर्वांकडून होत आहे. मुश्ताक खानसह जमीर खलफे, my Konkan, Sangmeshwar.